कसं टुकू बघतय बया. अग गे पगे गजरा गे ग माय, चाची गाडम गे आरसा गे, तुझ्या मास्तराला खेळायला कुळकुळा गे. अग कृष्णाची आई वाढ गे माय, अग श्याम्याची आई वाढ गे माय, अग अर्जाची आई वाढ गे माय. वाढ माय वाढ मावशी, गरम पिठलं गरम भाकर वर तुपाची डाळ वाढ माय. दोन दिवस झाले लेकरू उपाशी गप की वैद्या किव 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 बापावर गेलाय मुर्द्या. अगं बाई तुला बुरकुंडा होईना गं, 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 तुला होईना गं, बुरकुंडा होईना गं, तुला होईना गं, बुरकुंडा होईना गं, तुला होईना गं, बाई तुला बुरकुंडा होईना गं, तुला होईना गं, बुरकुंडा होईना गं, अगं बाई तुला बुरकुंडा होईना गं, अगं बाई तुला बुरकुंडा होईना गं, अगं बाई तुला बुरकुंडा होईना गं. बुरगुंडा झाला शंकराला, शंकराची राणी पार्वतीला, श्री गणेशा उद्धारासी आला, प्रथम पूजिते मी त्याला. अनादि सिद्ध नवलाई झाले, स्वानंद कुरकुरा सवे घेऊन आले, प्रेमाचे कुंकू पाडी लाविले, सद्भक्ती बोराचे हाती धरले माय. बघा सौभाग्याच्या प्रती काय सांगितले तर ते कुंकू. पण आता ते कुंकूच राहिले नाही, आता ते सिंदूरच राहिलं नाही, आता काय निघाली टिकली. टिकली तर टिकली, नाही तर होकली. तसाच नवरा टिकला तर टिकला, नाही तर दिला घटस्फोट. पूर्वीच्या काळी बाया एक रुपया एवढ्या कुंकू लावायच्या. बघा त्या आजीने लावले. एक एका वेळेस सीतामाईने अरण्यामध्ये कुंकू लावत होत्या, तेव्हा हनुमंतराय आले आणि म्हणाले, आई साहेब हे कुंकू का लावतात?
तेव्हा सीतामाई म्हणाल्या, जेवढ्या स्त्रीच्या कपाळाला कुंकू असतं, जेवढ्या स्त्रीच्या कपाळाला सिंदूर असतं, तेवढ्या तिच्या मालकाचं आयुष्य वाढत असतं. तेव्हा हनुमंतराय म्हणाले, जर सिंदूरने जर माझ्या मालकाचं आयुष्य वाढत असेल तर मी पूर्ण अंगालाच कुंकू लावून देईन. अगं बाई तुला बुरगुंडा होईल गं, अगं बाई तुला बुरगुंडा होईल गं.